बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काही झालं तरी कर्जत खालापूरमध्ये भगवा कायम फडकत राहिलाच पाहिजे.
कर्जत खालापूरमधील पक्क्या रस्त्यांना मत देऊया, महायुतीच्या mahendra thorve यांनाच निवडून आणूया.
विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली आहे. प्रचार आता काही दिवसातच संपणार आहे. महायुतीचे उमेदवार mahendra thorve यांच्यासाठी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे मेहनत घेत आहेत. मात्र कार्यकर्त्यांच्या उत्साहाने थंड हवेचं ठिकाण असलेलं माथेरानचं वातावरण देखील आता तापलंय. दिनांक 13 नोव्हेंबर रोजी माथेरानमध्ये महायुतीचे उमेदवार mahendra thorve यांचा प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. थोरवे यांच्या स्वागतासाठी माथेरानमधील महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले असल्याचं चित्र होतं. तेव्हा महायुतीच्या रॅलीने विरोधकांना थंडी भरली असणार हे निश्चित आहे. यावेळी कार्यकर्त्यांच्या भेटी घेत येथील व्यावसायिकांशी देखील थोरवे यांनी संवाद साधला. तर लाडक्या भावासाठी लाडक्या बहिणी या उत्साहाने रस्त्यावर उतरल्या होत्या. तर शिवसेनेच्या घोषणा देताना विरोधी उमेदवार यांना देखील सांगा धनुष्यबाण अशा मिश्किल घोषणा देखील महिलांनी दिल्या. दरम्यान यावेळी बोलताना आमदार mahendra thorve यांनी माथेरानचं आपलं विजन स्पष्ट केलंय, तर विरोधकांचा देखील त्यांनी समाचार घेतला.
खरं तर या 5 वर्षामध्ये या मतदारसंघाचा विकास करत असताना माथेरानला सुद्धा 5 वर्षामध्ये भरीव निधी देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. जवळजवळ 175 कोटीची कामे आत्तापर्यंत या 5 वर्षामध्ये माथेरानच्या नगरपालिका क्षेत्रामध्ये या ठिकाणी झालेली आहेत. पुढील काळामध्ये सुद्धा माथेरानमध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणात अजून वाढले पाहिजे. माथेरान हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते आणि म्हणून माथेरानमध्ये रोपवे या ठिकाणी हा प्रोजेक्ट पूर्ण झाला पाहिजे. यासाठी सुद्धा आम्ही आता टप्पा 2मध्ये विकास पर्व 2 याच्यामध्ये आम्ही हा प्रोजेक्ट या ठिकाणी आणणार आहोत, जेणेकरून आज जे माथेरानमध्ये पर्यटक येत असतात हे पर्यटक अजून तेवढेच पर्यटक माथेरानमध्ये वाढले पाहिजेत, या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. माथेरानचा पाणी प्रश्न जो आहे तो प्रलंबित आहे. खालून पाणी लिफ्ट करून घ्यावं लागते, त्यामुळे ते पाणी बरेचसे व्यावसायिकांना महागडं पाणी या ठिकाणी वापरावं लागते. MGPचे बरेचसं त्या ठिकाणी बिल त्या ठिकाणी मोठं कर आकारला जातो आहे. आणि मग पुढील काळामध्ये माथेरानचा असणारा जो तलाव या ठिकाणी आहे त्याला त्याची खोली वाढून पाण्याचं स्टोरेज जर माथेरानमध्येच या ठिकाणी वाढवलं आणि तेच पाणी माथेरानकरांना यासाठी पिण्यासाठी आपण जर फिल्टर करून आपण जर त्या ठिकाणी वापरलं तर माथेरानचा पाणी खालून जे लिफ्ट करून त्याचं जे काय भरमसाठ बिल आकारले जाते ते सुद्धा माथेरानकरांचा त्याचा फायदा होईल. त्यात त्यांचं हॉटेलवाल्यांचं सुद्धा त्याच्यामध्ये फायदा होईल आणि माथेरानकरांना मुबलक पाणी पिण्याचं त्या ठिकाणी मिळेल. लाईटची समस्या आहे, यासाठी सुद्धा आता ज्या ज्या ठिकाणी आपण माथेरानचे पंप त्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी माथेरानला मिळत आहे, त्या पंपची MSCBची लाईट गेल्यानंतर त्या ठिकाणी पाणी मिळत नसतं, त्या ठिकाणी जनरेटरची सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहोत. जनरेटरमुळे एक होणार काय की माथेरानला लाईट जरी त्या ठिकाणी MSCBची गेली तरी पाणी बंद होणार नाही. जनरेटरवर ते पंप चालून त्या ठिकाणी मुबलक पाणी माथेरानला दिलं जाईल. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी अंडरग्राऊंड असणारी विद्युत वाहिनी यासुद्धा अंडरग्राऊंड त्या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून माथेरानला या महत्त्वाच्या मूलभूत गरजा आहेत या पूर्ण करण्याचं काम आम्ही या ठिकाणी पुढील काळामध्ये नक्की या ठिकाणी पूर्ण करू. कसं आता विरोधकांकडे कोणताही बेस राहिलेला नाही आहे. अपक्ष उमेदवार म्हणून ते त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने त्यांचं राजकारण चाललेलं आहे, कर्जतची जनता ही सुज्ञ आहे. कर्जतच्या जनतेच्या हे पूर्णपणे लक्षात आलेले आहे की या ठिकाणी महायुतीची सक्षमपणे या मतदारसंघामध्ये उभी असताना महायुतीशी अशा पद्धतीने गद्दारी करून ह्या पद्धतीचं उमेदवार या ठिकाणी अपक्ष उमेदवारी लढवत आहे. त्याला पूर्णपणे पाठबळ महायुतीच्याच नेत्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे हे सगळ्यांसमोर आहे, त्यामुळे ते काहीही बदलतात. आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. उद्या.